लेखी परीक्षा शनिवारी. तर बघू शकता मित्रांनो, ही भरती जी आहे लेखी परीक्षेसाठी एक हजार तीनशे सहासष्ट उमेदवार पात्र झालेले आहेत. तर बुलढाणा जिल्ह्याची ही अपडेट आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. तर दोन तीन ठिकाणचे अपडेट आलेले आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. Goregaon S R P F ground पण पुढे ढकलण्यात आलेलं आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण स्किप नका करा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि सर्व उमेदवारांना विनंती आहे की सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो तुम्ही बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन दोन हजार बावीस तेवीसमधील रिक्त असलेल्या एकशे पंचवीस पोलीस शिपाई, बघू शकता एकशे पंचवीस पोलीस शिपाई या पदासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांकडून लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. तर बघू शकता की ही परीक्षा शनिवारी तेरा जुलै रोजी सकाळी दहा ते साडे अकरा या वेळेत चिखली रस्त्यावरील सहकार विद्या मंदिरात घेतली जाणार आहे. पोलीस दलातील एकशे पंचवीस पोलीस शिपाई पदांच्या भरतीसाठी एकूण आठ हजार पाचशे एकतीस आवेदन अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर यातील पाच हजार नऊशे साठ उमेदवारांना प्रत्यक्ष शारीरिक व मैदानी चाचणीत हजर राहावे लागणार आहे आणि या मैदानी चाचणीत किमान पन्नास टक्के गुण घेऊन केवळ तीन हजार तीनशे बेचाळीस उमेदवार प्राप्त झालेले आहेत. बघू शकता उत्तीर्ण झालेले आहेत. आणि या प्रवर्गनिहाय एकास दहा याप्रमाणे लेखी परीक्षेसाठी एक हजार तीनशे सहासष्ट उमेदवार पात्र असून पोलीस शिपाई या पदाच्या लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना सूचना देण्यात आल्या आहेत. आणि बघू शकता की पोलीस शिपाई पदाकरता प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने एकोणवीस जून ते एक जुलै या दरम्यान दो दोन हजार चोवीस दरम्यान उमेदवारांची शारीरिक व मोजमाप मैदानी चाचणी घेण्यात आली. उमेदवारांमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे ही यादी लावण्यात आलेली आहे बुलढाणा जिल्ह्यात पोलीस ठाण्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, तर बघू शकता की अगोदर सकाळी सात वाजता तुमची परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. सूचना बघू शकता लेखी परीक्षेसाठी. आणि तसेच उमेदवारांनी आवेदन अर्ज काय काय तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे ते पण लक्षात ठेवा. आवेदन अर्ज, प्रवेशपत्राच्या ओळखीच्या पत्राच्या लगतचा photo, passport photo, Aadhaar card, PAN card, वाहन परवाना, मतदान कार्ड सोबत लागणार आहे. लेखी परीक्षेसाठी पारदर्शक आणि निपक्षपातीपणे होणार आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही. तसेच उमेदवारांनी प्रवेश करण्यापूर्वी मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा तत्सम प्रकारची उपकरणे जी आहेत ती इतर साहित्य परीक्षा केंद्रांमध्ये घेऊन जाऊ नये, तर सोबत बाळगण्यास येऊ नये. लेखी परीक्षेत अनुषंगाने जिल्हा पोलीस दलातील गोपनीय यंत्रणा कार्यान्वित राहणार आहे असून उमेदवारांना कोणत्याही प्रलोभन आमिषाला बळी पडू नये. कोणत्याही गैरप्रकार होत असल्याचे निदर्शन आल्यास त्याबाबत माहिती व प्रत्यक्ष अवगत करून असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आणि बघा पुढची अपडेट अजून एक. तसेच मित्रांनो लातूर जिल्हा लातूर जिल्हा जी पोलीस प्रेस नोट चालक चालक या भरतीसाठी प्रसिद्ध नोट जाहीर करण्यात आलेला आहे. तर लातूर जिल्ह्याची जी परीक्षा आहे मित्रांनो, त्या संदर्भात उमेदवारांना लेखी परीक्षेसंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता काय माहिती आहे. तर लातूर जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील चालक व पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये शारीरिक मोजमाप चाचणी व शारीरिक मैदानी चाचणी, वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणीत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा ही चौदा सात, इथं डेट बघून घ्या मित्रांनो, चौदा सात तुम्हाला रोजी सकाळी नऊ वाजता तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे आणि प्रशिक्षण केंद्र बाभळगाव लातूर या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यासाठी उमेदवारांना दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता पोलीस प्रशिक्षण केंद्र बाभळगाव लातूर येथे या वेळेत हजर राहावे लागणार आहे. तुम्हाला तिथं सहा वाजायलाच हजर राहायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या पहिले अगोदर. आणि त्यावेळेनंतर उशिराने येणाऱ्या उमेदवारांची लेखी परीक्षेत प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. तर उमेदवारांना इथं सूचना देण्यात आलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. उमेदवारांनी लेखी चाचणीकरता येताना स्वतःचे प्रवेशपत्र, हॉल तिकीट सोबत आणावे. तर हे अगोदर बघू शकता. ओळखपत्र आणावे, Aadhaar card, PAN card, passport size चार फोटो आणावे. कसल्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल, बॅग, किमती वस्तू घेऊन येण्यास बंद राहील. आणि बघू शकता की असल्यास कुठेही ठेवायचे असे यशस्वी जबाबदारी उमेदवारांकडे राहील. ठीक आहे. तर लातूर जिल्हा पोलीस चालक शिपाई पदाची लेखी परीक्षा चाचणी प्रक्रिया ही सी सी टी व्ही आणि ग्राफीच्या निगराणीखाली अतिशय तटस्थपणे व निपक्षपातीपणे पारदर्शकरित्या घेण्यात येत असून उमेदवारांनी कोणत्याही आमिषास व भूलथापांना बळी पडू नये. कोणाकडून असे करण्यात येत असल्यास निदर्शनास आल्यास सदरची बाब पोलीस अधीक्षक लातूर, पोलीस अधीक्षक लातूर, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय लातूर, पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग लातूर यांना तात्काळ कळविण्यात येत आहे, असे जिल्हा पोलीस दलामार्फत आवाहन देण्यात आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही इथं त्यांनी त्यांचा नंबर वगैरे इथं दूरध्वनी क्रमांक देण्यात येत आहेत. ठीक आहे. कोणत्याही प्रकारे तुम्हाला गोड दिसाई त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, S R P F बघू शकता ग्राउंड संदर्भात. तर इथं बघू शकता सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस व तेवीस उमेदवारांसाठी इथं सूचनापत्र देण्यात आलेलं आहे. बघू शकता राज्य राखीव पोलीस बळ क्रमांक आठ गोरेगाव येथील चारशे साठ रिक्त पदांकरता सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिया शुक्रवार दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीसपासून गोरेगाव आठ नंबर येथे सुरू होत आहे. तर उमेदवारांसाठी सूचना देण्यात आले, ज्या उमेदवारांना दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस व चौदा सात दोन हजार चोवीस या रोजी शारीरिक प्रवेशपत्राचे जे मैदानी चाचणी प्रवेशपत्र प्राप्त झाले आहे, अशा उमेदवारांची शारीरिक चाचणी आता प्रशासकीय कारणास्तव पुढे ढक ढकलण्यात येत आहे आणि का तारीख देण्यात आली. बघू शकता की तेरा सात दोन हजार चोवीस दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी शारीरिक व मैदानी चाचणीस असलेल्या उमेदवारांना महा आय टीकडून ईमेल अथवा एस एम एस पुढील तारखा कळवण्यात येतील. तर पुढील तारखा त्यांना देण्यात देण्यात येणार आहे. आणि बघू शकता की ज्या उमेदवारांकडून अडीअडचणी असल्यास त्यांचे निरसन स्थानिक पातळीवर केले जाईल. अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू महापोलीस गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर तुम्ही बघू शकता माहिती किंवा या संकेतस्थळावर भेट द्यावी. S R P F इथं ॲट the rate Gmail या आय डीवर तुम्ही बघू शकता, आपल्या अडचणी सादर कराव्यात.
तर बघू शकता मित्रांनो, अतिशय इम्पॉर्टंट असे अपडेट तुम्हाला दिलेले आहे. तर मित्रांनो, याच्यात तुम्हाला काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असंच नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि या व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.